नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो, तो म्हणजे असा आहे की डीएस न्यूजच्या माध्यमातून मी यापूर्वीच एका व्हिडिओमधून आपल्याला माहिती दिली होती की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अठ्ठावीस जानेवारीला विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. हा अपघात होता की घातपात होता याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा करतायत, लोक शंका उपस्थित करतायत की अजितदादा पवार यांचा अपघात नसून हा घातपात असावा, अशी शंका सोशल मीडियावर सुद्धा व्यक्त केली जाते. आणि याच संदर्भात मी आपल्याला डीएस न्यूजच्या माध्यमातून सुद्धा शंका उपस्थित लोकांनी केली याची माहिती दिली होती. पण आता असं झालंय की पाचव्या दिवशी म्हणजे अजित पवारांचं निधन झाल्यानंतर अंत्यविधी झालाय, सावडण्याचा कार्यक्रम झालाय. विशेष म्हणजे सुनेत्राताई पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथही घेतली आहे आणि विधानसभेमध्ये, विधानभवनामध्ये त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेत्या सुद्धा निवडल्या गेलेल्या आहेत. या सगळ्या घटना घडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जे की अजितदादा पवार यांचे अत्यंत निकटवर्ती, अत्यंत कट्टर आणि अत्यंत जवळचे समजले जाणारे अमोल मिटकरी यांनी एक ट्विट केलंय आणि या ट्विटद्वारे त्यांनी या विमान अपघाताबद्दल शंका उपस्थित केलेली आहे. त्यांचं असं मत आहे की या विमान अपघातामध्ये सुरुवातीला जे की डीजीसीए आहेत त्यांनी जाहीर केलं होतं, माध्यमांनी सांगितलं होतं की या विमान अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झालाय. मग जर सहा जणांचा मृत्यू झाला असेल तर पाचच मृतदेह कसे सापडले? सहावी व्यक्ती जी या विमानामध्ये होती ती नेमकी कोठे गेली? हा गंभीर प्रश्न अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेला आहे. दुसरा भाग त्यांचा असं मत आहे की जर याच्यामध्ये सहा व्यक्ती म्हणून जाहीर करण्यात आलं, परंतु त्यानंतरच्या दुसऱ्या यादीमध्ये त्यामध्ये अजित पवारांसोबत फक्त पाच व्यक्ती होत्या असंही सांगितलं गेलं. मग हे मृतदेह सहा ऐवजी पाच मिळून आले, यातली एक व्यक्ती कुठं आहे, ती व्यक्ती कोण होती याचा शोध घ्या, याची तपासणी करा, याची चौकशी करा, अशी अमोल मिटकरी यांनी मागणी केलेली आहे. दुसरा भाग त्यांचा असं मत आहे की जर याच्यामध्ये काही संभ्रम निर्माण झाला असेल तर एवढ्या महत्वाच्या नेत्याच्या बाबतीत त्याच्या विमानामध्ये बसताना ही जी प्रक्रिया होते ही पारदर्शक असते, अत्यंत काळजीपूर्वक तपासल्या जाते. मग हा सांगताना सहा आणि पाच हे मृतदेह आणि प्रवाशांची संख्या का सांगण्यात आली याच्याविषयी सुद्धा त्यांनी शंका उपस्थित केली आहे. याही पुढे जाऊन त्यांनी दुसऱ्या शंका अशी उपस्थित केली आहे की अजितदादा पवार यांचे पायलट पुन्हा पुन्हा का बदलले गेले, अनेक वेळा ते पायलट का बदलले गेले, असा सुद्धा प्रश्न अमोल मिटकरी यांनी उपस्थित केला आहे. याही पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस विमान हे लँड होत होतं त्यावेळेस ते त्याचा स्फोट झालेला आहे आणि स्फोटामध्ये विमानाची राख झालेली आहे, कोळसा झालेला आहे, सगळं विमान जळालेलं आहे, आतमध्ये बसलेल्या माणसांचे सुद्धा मृतदेह सगळ्यांनी आपण पाहिलेत. मग अशी परिस्थिती असताना या विमानाच्या परिसरामध्ये माळरानावर जी कागद पडली होती ही कागद का जळाली नाही असा सुद्धा गंभीर प्रश्न आमदार अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेला आहे. याही पुढे जाऊन मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस हा विमान अपघात झाला याची वार्ता समजली त्यावेळेस शरदचंद्र पवार हे बारामतीमध्ये आले आणि त्यावेळेस अशा संदर्भात सोशल मीडियावर ज्या चर्चा होत आहेत याबाबत पत्रकारांनी त्यांना प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेस Sharad Pawar हे स्पष्टपणे म्हणाले होते की अजित पवार यांच्या विमानाचा हा अपघात आहे, याविषयी कुणी राजकारण करण्याचा प्रयत्न करू नये, संशय कुणी व्यक्त करून विनाकारण राजकारण होईल असं काही करू नये असं त्यांनी सांगितलं होतं. मात्र याच वेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आणि अजित पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय समजलेले आमदार अमोल मिटकरी यांनी मात्र आता पाचव्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसकडूनच हे ट्विट करून आपली प्रतिक्रिया दिली, आपली भावना व्यक्त केली आणि या अपघाताबद्दल शंका उपस्थित केल्या आहेत. एवढ्यावर ते थांबले नाहीत. तर अमोल मिटकरींचं मत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा गृहमंत्री अमित शहा असतील यांना मी माझ्या सहकाऱ्यांसह जाऊन भेटणार आहे आणि या विमान अपघाताची सखोल चौकशी करण्याची मागणी सुद्धा आपण त्या ठिकाणी करणार असल्याचं मत अमोल मिटकरी यांनी दिलेलं आहे. मित्रांनो, अजितदादा पवार यांचा अपघाती निधन ही वार्ता महाराष्ट्रभर पसरली, त्याच वेळेस हा अपघाती की घातपात हा संशय व्यक्त करण्यात आला. मी याही पूर्वी आपल्याला सांगितलं होतं की लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा अपघात दिल्लीमध्ये झाला त्यावेळेस सुद्धा अशीच चर्चा झाली होती आणि शिवसंग्रामचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार विनायकराव मेटे यांच्याही वाहनाचा अपघात झाला होता, त्यावेळेस सुद्धा अशीच शंका उपस्थित केलेली आहे. आणि आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अपघात झाल्यानंतर घातपात की अपघात अशी शंका महाराष्ट्रामध्ये उपस्थित केल्या गेली. साहजिक आहे, चाहते असतात, समर्थक असतात, त्यांच्यावर प्रेम करणारे पदाधिकारी कार्यकर्ते असतात, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये ही या पद्धतीची भावना आणि या पद्धतीची शंका उपस्थित केल्या जाते. ही सोशल मीडियावर विशेषतः ही शंका आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. परंतु हा भाग वेगळा असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचेच आमदार अमोल मिटकरी यांनी ट्विटच्या माध्यमातून अशा ज्या काही शंका आणि प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्यामुळं एकीकडे महाराष्ट्रामध्ये या अपघाताबद्दल शंका कुशंकाचा काहूर माजलेला असताना अमोल मिटकरी यांनी ज्या उपस्थित केलेल्या शंका आहेत यामुळे पुन्हा त्याच्यामध्ये भर पडलेली आहे आणि अजितदादा पवार यांचा अपघात होता की घातपात होता याविषयी पुन्हा एकदा राज्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे. याची चौकशी होणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण सगळ्याच पक्षातले नेते, प्रमुख नेत्यांनी सुद्धा मागणी केलेली आहे की आम्ही सुद्धा अनेक वेळा विमानामध्ये, हेलिकॉप्टरमध्ये प्रवास करतो, त्यामुळं अशा घटना पुन्हा पुन्हा घडू नयेत, कारण यापूर्वी त्या घडलेल्या आहेत, याची चौकशी झाली पाहिजे आणि नेमकी घटना का घडली हे सुद्धा जनतेच्या आणि आमच्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे अशी भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, विमानामध्ये सहा व्यक्ती होत्या, मग पाचच मृतदेह कसे, एक व्यक्ती कोठे गेली हा अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेला प्रश्न. सगळं जळालं, मग कागद माळरानावर पडली ती का जळाली नाही हाही त्यातला गंभीर प्रश्न. आणि अजितदादांच्या विमानाचे पायलट पुन्हा पुन्हा का बदलले गेले हे जे काही अमोल मिटकरींनी प्रश्न उपस्थित केले यातून नेमकं तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं की अमोल मिटकरी यांनी उपस्थित केलेले प्रश्न हे योग्य आहेत का, याची चौकशी झाली पाहिजे का? आणि हे प्रश्न अमोल मिटकरींनी पाचव्या दिवशी का उपस्थित केले असावेत याचंही उत्तर तुम्ही तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून आहे, ते अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाचे असते. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईलच, पण ही माहिती आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि आपल्या भावना यावरती व्यक्त करा. पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.